नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपण पाहणार आहोत सगळेजण जेवणाच्या टेबलवरून जेवण करून निघून गेलेले असतात. कला अजूनही त्याच विचारात असते की काजल निर्दोष आहे हे कसं सिद्ध करू असं म्हणत ती मनातल्या मनात विचार करत असते. सगळ्यांची जेवणं झाली, आद्विक अजून जेवायला आलेला नाही, काय करावं म्हणून तिला कळेना. मी स्वतः जेवण करून घेऊ का? परत तिला आठवतं सरोज चिडेल की माझा मुलगा जेवला नाही आणि तू लगेच जेवण करून बसली. ती विचारच करत असते, इतका वेळ का लागतोय, रोज तर लवकर येतो. मग थोड्या वेळात तो तिथे येतो. मग त्याला ती जेवायला वाढते, स्वतःलाही घेते आणि मग दोघेजणं जेवण करू लागतात. आणि पहिल्याच घासाला कलाला खूप खोकला येऊ लागतो, ठसकाही लागतो. मग आद्वेक बघतो हिला खूप खोकला येत आहे आणि ती खोकतच असते, पाणी काही पित नसते. मग आद्वेक तिला म्हणतो खोकला आल्यावर पाणी प्यावं, ती नाही म्हणते. मग तो तिच्यासाठी ग्लास घेतो आणि ग्लासमध्ये पाणीही ओततो. ती नकार देत असते, मला तुमच्या हातून पाणी प्यायचं नाही. तेव्हा तो तिच्यावरती रागवतो, ठसका आल्यानंतर पहिले पाणी प्यायचं असतो, एवढा ॲटिट्यूड दाखवायची गरज नाही. इतर वेळ तर मला म्हणत असते तू गर्विष्ठ आहे, मग तू कमी गर्विष्ठ आहे का, तुला कमी ॲटिट्यूड आहे का? मग ती तरी जेवतच असते, तिचा हात पकडतो आणि तिला सांगतो पहिले पाणी पी. ती नकार देत असते. ती म्हणते मी तुमच्याकडे किती आशेने पाहत होते, मला तुमची गरज होती, तुम्हाला खरं खोटं कळतं आणि तुम्हाला हेही माहिती आहे मी कधीच खोटं बोलत नाही आणि मी नेहमी सत्याचीच बाजू घेते. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता, माझ्या घरच्यांचा इतका अपमान झाला तरीही तू काहीही बोलला नाही. तेव्हा आद्वेक म्हणतो CCTV footage खोटं बोलेल का? तेव्हा ती म्हणते तू माझ्यावर एकदा विश्वास तर ठेवून पाहायचा, CCTVवरती तू विश्वास ठेवतो, माझ्या शब्दाची काहीच किंमत नाही, मला खरं खोट्याची जाण आहे, ते CCTVवरती मी विश्वास ठेवत नाही, मला माहिती आहे माझी बहीण असं काहीही करणार नाही, पण तुझ्याकडे मी खूप आशेने पाहत होते, पण तू माझा काही विश्वासघात केला, काहीही तू मला साथ दिली नाही. असं बोलल्यानंतर आद्वेक तिथनं रागारागाने उठून निघून जातो. कलाला खूप खोकला येत असतो, रडायला येत असतं. आद्वेक निघूनही जातो, त्याचंही तिला वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, तरीही ती पाणी पित नाही आणि तसंच तिचं ताट उचलते, बेसिनमध्ये ठेवायला जाते, हात धुवत असते, रडतही असते, अश्रूही पुसत असते आणि त्या क्षणाला तिला ते आठवत असतात. ज्या दिवशी चोरी झाली तेव्हा रोहिणी काकू आत्या जोरात ओरडल्या, इथनं 2 अंगठ्या चोरी गेल्या, त्यांनी पोलिसांना बोलवलं, पोलिसांनी बोलवल्यानंतर माझ्या आईवडिलांची झडती घेण्यात आली, हे सगळं काही तिला आठवत असतं. आणि काजलनी त्या अंगठ्या उचलल्या, त्याच्यानंतर काय झालं हे CCTV footage चेकच केलं नाही. ती सांगत असते की तिने त्या उचलून ठेवल्या, मग दुसऱ्या बाजूचंही CCTV footage असेलच ना, अशी तिला एक युक्ती सुचते. ती लगेच चांदेकरकडे धावत धावत जाते. तो कामात असतो आणि तिच्या आवाजाने तो घाबरून जातो.
एवढी जोरात चांदेकर चांदेकर का करत आहे, जरा शांत हो, इतका घाई चांगली नाही, असं म्हणत तो तिला शांत करतो आणि म्हणतो आता सांग काय सांगायचं आहे तुला. तेव्हा ती सांगते की आपण एकच CCTV camera पाहिला, आपण दुसऱ्याही बाजूने विचार करायला हवा ना, दुसऱ्या बाजूच्या कॅमेऱ्यात दिसेल ना तिने ठेवलं की नाही, मला ते पाहायचं आहे फुटेज. तेव्हा तो म्हणतो जरा धीर धर, एवढा तुझा उतावीळपणा चांगला नाही, आपण नंतर बघू हां, तू जे बोलत आहे ते सकाळ होऊ दे, आता निवांत मला बसू दे, माझं काम करू दे. तेव्हा ती सांगत असते मला तू मदत जर केली नाही तर मी आजोबांना तुझं नाव सांगेल, आजोबांनी काय सांगितलं आहे आठवणीत आहे ना. तेव्हा तो म्हणतो काय की मला हवी ती मदत तू करायची, आठवणीत ठेव हां. तेव्हा तो म्हणतो मला आबांचं नाव घेऊन घेऊन सारखं ब्लॅकमेल करू नको, आता जरा शांत हो आणि जाऊन आराम तूही कर आणि मला माझं काम करू दे. मग ती तिथून निघून जाते. मग झोपण्याचा प्रयत्न करत असते पण तिला झोपच येत नाही. ती नेहमी सारखी त्याच विचारात असते की काय झालं असेल त्या क्षणाला दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये, आणि जसं मला सुचलं आहे तसं त्या व्यक्तीलाही सुचेलच ना, आणि त्यांनी जर पुरावे नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले तर मला आत्ता जर ही गोष्ट सुचली तर मी आत्ताच ती करायला हवी असं मनात तिला विचार येतो. मग ती अद्वैतला उठवायला जाते, अद्वैतला हाका मारते, अद्वैत चांदेकर चांदेकर म्हणून त्याला हाक मारते, पण तो इतका गाढ झोपेत असतो त्याला काही तिचा आवाज त्याच्या कानापर्यंत पोचत नाही. मग ती पुन्हा त्याला चांदेकर म्हणून हाक मारते पण त्याला ऐकायलाच जात नाही. मग ती त्याला खांद्याला धरून गदागदा हलवते. मग तो इतका जोरात डचकून घाबरून उठतो आणि म्हणतो ही कोणती पद्धत झाली उठवण्याची, एवढी गदागदा कोणी उठवण्यासाठी हलवतं का? असं म्हटल्यानंतर ती म्हणते अरे मी तुला कधीची हाक मारते पण तू मला ओस देत नाही म्हणून मी तुला उठवण्यासाठी हे केलं. तेव्हा तो घड्याळ पाहतो, अरे अर्धी रात्र झाली आहे, अर्ध्या रात्री कोणी असं उठवतं का, काय काम आहे ते सांग. तेव्हा ती म्हणते मला एक युक्ती सुचली आहे, मला पुरावा मिळू शकतो काजलचा, ती निर्दोष आहे त्याची, म्हणून मला आत्ता ऑफिसला जायचं आहे. तेव्हा तो म्हणतो आत्ता एवढ्या रात्री मी तुझं काम करेल असं तुला वाटतं, मी काही येणार नाही, जाऊन तूही झोप आणि आपण सकाळी पाहू. तेव्हा ती म्हणते आबांनी काय सांगितलं लक्षात आहे ना, नाहीतर मी जाऊन आबांनाच सांगते तू माझी काही मदत करत नाही म्हणून. मग तर झालं. मग असं बोलून ती चांदेकराला ब्लॅकमेल करू लागते. चांदेकर म्हणतो मला सगळं कळतं, तू आबांचं नाव घेते आणि तुझं काम करून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तुला तर माझ्या हातचं पाणी चालत नव्हतं, मग आता हे कसं काय चालते. तेव्हा ती म्हणते मी आबांना तुझं नाव सांगेल, पटकन मी सांगते ते कर, नाही तर मी आबांना उठवेल. असं म्हटल्यानंतर तो म्हणतो चल एकदाची बाई. मग ते दोघंजणं ऑफिसला पोचतात. आता इथे तुला काय गोंधळ घालायचा आहे तो घाल, आबांचं नाव ब्लॅकमेल करून मला तू इथे घेऊन आली, इथून पुढे तू बघ काय करायचं. तेव्हा ती म्हणते चांदेकर मला तुझा लॅपटॉप हवा आहे, मला त्याच्यात CCTV footage पाहिजे आहे, आणि हो त्या लॅपटॉपचा पासवर्डही दे हां. तो म्हणतो मी काय तुला वेडा दिसतोय माझा लॅपटॉप आणि पासवर्ड द्यायला, मी काय तुला देणार नाही. मग पुन्हा कला म्हणते माझ्याकडे पासवर्ड आहे, तू फक्त लॅपटॉप दे. तो म्हणतो कसं काय तुझ्याकडे पासवर्ड आहे, काय सांग बरं. तेव्हा ती म्हणते माझ्याकडे आबा नावाचं पासवर्ड आहे. हे ऐकल्यानंतर चांदेकर म्हणतो तू सारखं सारखं आबांचं नाव घेऊन घेऊन मला ब्लॅकमेल करू लागली हां.
ठीक आहे चल, असं म्हणत तो तिला लॅपटॉपही देतो, CCTV footage पाहण्यासाठी पासवर्डही देतो. मग ती सगळं काही पाहू लागते. तिला दुसऱ्या कॅमेऱ्यात एक गोष्ट महत्त्वाची दिसते. मग ती लगेच हाक मारते आद्विकला, चांदेकर हे बघ पटकन ये. ती सगळं काही नीट निरखून पाहत असते आणि चांदेकरलाही म्हणते हे बघ आता मला पुरावा भेटला. ते पाहण्यासाठी त्याला हाक मारते. तो येत नसतो, ती त्याच्यावर चिडते. मग तो येतो बघायला आणि त्याने जे फुटेज पाहिलं त्याच्यानंतर त्याचा विश्वासच बसत नाही, हे खरं आहे. त्याला खूप मोठा धक्का बसतो. मग दोघंजणं सगळी काही फुटेज जमा करतात त्यांच्या लॅपटॉपमध्ये आणि मग घरी जायला निघतात. पुढे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कलाने तिच्या आईवडिलांना घरी बोलवून घेतलेलं असतं, काजललाही बोलवलेलं असतं. श्रीकांत बघून त्यांना खूप चिडतो. आमच्या घरी एवढे सकाळी सकाळी खोटारडे माणसं का आले तुम्हाला माहीत नाही? कशाला आले आहेत आमच्या इथे? आमची परवानगी घेतल्याशिवाय इथे यायचं नाही माहिती आहे ना? रजनीला खूप वाईट वाटतं आपल्या व्याह्यांचा ते असा अपमान करत आहे म्हणून. पण आता करणार काय, श्रीकांत तिचा नवरा, ते ऐकते चुपचाप. श्रीकांत जोरजोरात बोलू लागतो, इथून चालतं व्हायचं, आमच्या घरात पाऊल ठेवायची हिंमत करायची नाही हां, असं म्हणत जोरजोरात ओरडू लागतो. सगळ्यांना त्याचा आवाज येतो आणि काय झालंय म्हणून सगळे एक एक करत तिथे पाहायला येतात. कलाने पाहिलं की तिच्या वडिलांचा आईचा इतका मोठा अपमान श्रीकांत करत आहे. तेव्हा ती त्यांना म्हणते जोरात ओरडू नका, त्यांना मी इथे बोलवलं आहे. तेव्हा ते म्हणतात इथे त्यांना यायची लायकी नाही, सिक्युरिटी यांना बाहेर का, सिक्युरिटीला हाक मारू लागतात. तेव्हा कला त्यांना पुन्हा सांगते, मी त्यांना इथे बोलवलेलं आहे आणि तुम्ही त्यांचा अपमान असा करू शकणार नाही, ते माझे जन्मजाते आईवडील आहे, त्यांचा असा झालेला अपमान मी सहन करणार नाही, ते मला भेटायला येऊ शकता ना, मीच त्यांना इथे बोलवलेलं आहे, माझं काम आहे त्यांच्याकडे. श्रीकांत बोलत असतो त्यांना इथं येऊ का दिलं म्हणून. तेव्हा ती म्हणते तुम्ही माझ्या सांगण्यावरून इथं आला आहात, तुम्ही इथून जायची घाई करू नका आणि अपमानही वाटून घेऊ नका. तिची आई म्हणते नको, आम्ही इथे आलेलो यांना आवडणार नाही, माहिती होतं तरी यायला नको होतं, मी चुकी केली इथे येऊन. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते हो खोटारड्यांनी चुकीच केलेली आहे, निघा बरं इथनं, असं म्हणत तीही त्यांचा अपमान करू लागते. आणि लगेच कला म्हणते मी तुम्हाला सत्य काय आहे ते दाखवणार आहे, त्याच्यासाठी इथं बोलवलेलं आहे. तेव्हा माझ्या आईवडीलही इथेच थांबतील. कोणतं सत्य, कसलं सत्य, तू काय बोलते असं म्हणू लागते रोहिणी. मग कला सांगते लवकरच कळेल, सगळ्यांना इथे येऊ द्या. आद्वैक मग त्याचं लॅपटॉप घेऊन येतो. आबा आई सगळे काही तिथे जमा होतात. मग कला ते लॅपटॉप उघडते, त्याच्यातनं ती CCTV footage दाखवणार असते. सरोज म्हणते हे काय? तेव्हा ती म्हणते मी तुम्हाला पुरावा दाखवणार आहे. सरोज म्हणते मला तसाही तुझ्या तोंडावर विश्वास नाही, मला पुरावाच लागेल, CCTVत पाहू मग ठरवू तुझी बहीण निर्दोष आहे की दोषी. आबाही म्हणत्या जरा घाई करू नका, शांततेने घ्या, ती दाखवते बघा बरं सगळ्यांनी काय सांगते ती. मग कला सांगू लागते माझ्याकडे पुरावा आला आहे आणि तो मी सगळ्यांना दाखवणार आहे, त्याच्यानंतर सगळ्यांना कळेल की काजल निर्दोष आहे. मग आबाही म्हणत्या ठीक आहे दाखव काय दाखवते. मग तिने कॅमेरा लॅपटॉपवरती ऑन केला, त्याच्यामध्ये पहिल्यांदा असं दिसतं की ती टक्कर लागते तिची त्या टेबलला आणि तिच्या हातातनं त्या अंगठ्या खाली पडतात. ती उचलून त्या अंगठ्या हातात बघत असते. सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. तिने त्या अंगठ्या त्या ठिकाणी पुन्हा ठेवून दिलेल्या असत्या. हे पाहून सरोजला तर विश्वासच बसत नाही. काजल लगेच तिच्या आईला म्हणते, बघ आई, मी खरं बोलत होते, तुला मी म्हटलं होतं ना मी त्या अंगठ्या ठेवल्या आहे म्हणून. पण तिची आई म्हणते, जरा शांत राहा, आपण पुढे काय होते ते पाहू. काजल म्हणते, ताई मी शपथ ठेवल्या होत्या, आता त्या अंगठ्या माझ्या बॅगेत कशा आल्या हे मला काही माहीत नाही. मग तिची ताई म्हणते, बाळा तू काळजी करू नको, तुला अंगठ्यांचा प्रवास हळूहळू पुढेही दिसेल. अजून video आहे त्याच्यामध्ये कळेल तुझ्या बॅगेत अंगठ्या कोणी आणि कशा आणल्या. मग सगळेजण पुन्हा त्या दुसऱ्या कॅमेऱ्यात बघू लागतात. तेव्हा रोहिणीला टेन्शन आलेलं असतं, कारण तिचं पितळ आता उघड पडणार आहे. त्यामध्ये असं स्पष्ट दिसतंय की तो पिऊन तिथे हळूहळू सरकत जातो. अशोकने त्या अंगठ्या कशा तिथून उचलल्या, काजलच्या बॅगेत ठेवतानाही सगळा video त्याच्यामध्ये दिसतोय. मग सगळ्यांना कळतं की काजलच्या बॅगेत अंगठ्या कुठून आणि कशा आल्या. हे पाहिल्यानंतर आबांना तर विश्वासच बसत नाही की आपला कर्मचारी असं काही करू शकतो. कलाही म्हणते, तुम्हाला तुमच्या कामावरच्या लोकांवर इतका विश्वास होता ना, आणि मी सांगत होते माझ्यावर कोणी विश्वास ठेवत नव्हता. मॅडम पाहिलं ना तुमचा कर्मचारी, त्यानेच हे सगळं केलं, तुम्ही तर मला नाही बोलत होता. मग सरोजही मान खाली घालून उभी असते. ते सगळं फुटेज ती टकलावून पाहत असते. आता ते सगळं पाहिल्यानंतर जे काही होणार त्याच्यानंतर कला आद्वेकला सॉरी म्हणणार का म्हणून विचारते. इतका मी तुझ्यासमोर घसा खरडत होते की मी खरं बोलते तर तुला विश्वास नव्हता आणि तुला सॉरी म्हणायची सवय नाही ना, तू काही सॉरी म्हणू शकणार नाही मला, सॉरी म्हणल्याने तू लहान होऊन जाशील, असंही कला त्याला टोमणे मारू लागते. मग लगेचच आद्वेक तिला सॉरी असं बोलतो. ती मागे वळून पाहते त्याच्याकडे, त्याने सॉरी बोललेलं असतं. पुढे आपल्याला जेवणाच्या टेबलवरती असं दिसेल की नाश्ता चालू असताना आबा कलाला सांगत्या, उद्या वटपौर्णिमा आहे आणि तुला तो वटपौर्णिमेचं व्रतही करायचं आहे, तुला तुझ्या सासूकडनं साडीही घ्यायची आहे, सगळी आठवण करून देत असते. कला म्हणते, वटपौर्णिमा आद्वेकसाठी? आणि मग आजोबांनी आता सरोजला सांगितलं आहे, हिच्यासाठी छानशी साडी घेऊन दे आणि तिला वटपौर्णिमेची सगळी पूजाविधी, आपली परंपरा सगळं काही समजून सांग. सरोजनी तोंड वाकडं केलेलंच आहे, तरी पण आपण पाहू पुढे यांचं कसं होतंय, वटपौर्णिमा कशी साजरी होतीये, त्याच्यात काय काय गमती जमती घडणार हेही आपण पाहूया. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन घंटी नक्की वाजवा, म्हणजे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.